माझं मला कोणावर टीका करायची नाही ही यात्रा रूढी परंपरेने मी चालू आहे रूढी पडापरा मोडायचा अधिकार मला नाही आणि आम्ही चारही दिवशी साती नदी जोडचं विधिवतप्रमाणे पूजा करतो आणि विधिवतप्रमाणे त्यांना विठ्याचा मान देतो ही देतो ही पूजा येतात सिद्धेश्वर मंदिरात ही पूजा येतात आणि लास्ट मल्लिकार्जुन कपडका साती काठ्याची पूजा होतात आणि त्या ठिकाणी सगळं मानकांना आम्ही विड्याचं मानतो आपलं नारळाचं मानत होते आम्ही ना का आता चेअरमन का बोलले ते माझे मला देणं घेणं आहे फक्त चेअरमन साहेबांनी आपल्याला जर माहीत नसेल धार्मिक कार्याबाबत आम्हाला विचारायचं पण काय तरी एकदा म्हणजे स्टेटमेंट देऊन एका यात्रे एक सोळीत चाललेल्या यात्रेला खिळ घातल्यासारखं यात्रा आहे तुम्ही आम्ही म्हणून करतो आपण एका दोघे गाडीत दोन चाक आहोत त्या असं एकमेकांच्या विरोधात आपण जर चेतमन दिलात तर उद्या यात्रेला वेगळं वळण येत आहे एवढंच मला चेअरमन साहेबांना फुर्ती करतो आम्ही बघा आता साधी काठ्याची पूजा होते का नाही आता साधी काठ्याची पूजा बघा तुम्ही कॅमेरा काढून बघा आता आता आमचे पोहो गेले आता पूजा करायला जाईत की नाही बघा तुम्ही जाऊ त्यांची गैरसमज होते पण माझं म्हणणं का असं काय तर प्रसारमाध्यमान कोटा चाकून स्लो भक्तामध्ये कोणामध्ये आपण गैरसमज करू नये आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगतो ही यात्रा खेळ मिळ आपलं खेळण्याची यात्रा नाही ही फक्त यात्रा आजपर्यंत का टिकलेलं आहे रूढी परंपरा आहे म्हणून टिकलेला आहे